प्रताप सरनाईक फाउंडेशन विहंग संस्कृती आर्ट्स फेस्टिवल यांच्या संयुक्त विद्यमाने शिवगौरव पुरस्कार व वितरण सोहळ्याचे आयोजन ठाणे या ठिकाणी करण्यात आले होते. यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडून क्रिकेटर यशस्वी जयस्वाल यांचे कौतुक करण्यात आले. ठाणेकरांचं देशात जसं नाव केलं आहे तसंच जगात नाव कर, क्रिकेटवर फोकस कर, ठाणेकर तुला काहीच कमी पडू देणार नाहीत, असे आश्वासन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडून क्रिकेटर यशस्वी जयस्वाल यांना देण्यात आले.
जायसवाल आक्रामक बल्लेबाजी और अदम्य साहस के पर्याय बन गए हैं. तालियां बजती रहनी चाहिए. उन्होंने अपने आकर्षक प्रदर्शन से क्रिकेट जगत को मोहित किया है. हाल ही में Indian premier league I P L में उनके शानदार प्रदर्शन ने एक देश को चकित कर दिया है, जिसमें उन्होंने I P L इतिहास में सबसे तेज अर्धशतक तेरह गेंदों में लगाने का रिकॉर्ड बनाया है. उन्होंने राजस्थान रॉयल्स के लिए सबसे युवा बड़ा शतक भी बनाया है. मुंबई इंडियंस के खिलाफ एक सौ चौबीस रनों की शानदार पारी खेली है, जो रॉयल्स के किसी भी बल्लेबाज द्वारा सर्वोच्च व्यक्तिगत स्कोर के रिकॉर्ड के बराबरी करता है और किसी भी खिलाड़ी द्वारा I P L में सर्वोच्च स्कोर का रिकॉर्ड तोड़ता है. Put your hands together. Will keep on making history, Yashasvi Jaiswal.
मैं आप सभी लोगों का और खासकर ठाणेकरों का बहुत बहुत दिल से धन्यवाद देता हूं. प्रामुख्यानं मंचावर उपस्थित असलेले आपले ठाणेकर असलेले लाडके माजी मुख्यमंत्री आणि आताचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांचा मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी यशस्वी जयस्वालचा सत्कार ह्या ठिकाणी करण्यासाठी मला सांगितलं आणि आज यशस्वी जयस्वालचा आपण सत्कार करतोय. तुम्हाला कदाचित ठाणेकरांना कल्पना नसेल, पण यशस्वी जयस्वाल ठाणेकर याची कल्पना कोणाला आहे का? किती लोकांना कल्पना आहे याचा हात वर करा. मला वाटतं एक पंधरा वीस लोकांनी हात वर केला असेल, परंतु यशस्वी जयस्वाल हा घोडबंदरचा ठाणेकर आहे आणि आपल्याला सगळ्यांना अभिमान वाटावा अशी कामगिरी त्यांनी तर प्रत्येक मॅच मध्ये केली आहे. पण ऑस्ट्रेलियामध्ये भारतीय संघाची अतिशय खराब कामगिरी असताना यशस्वी जयस्वाल चमकत होता. मी आणि शिंदे साहेब आम्ही सगळ्यांनी आज त्याला शुभेच्छा दिलेल्या आहे, तू असाच चमकत राहा आणि ठाण्याचं नाव फक्त महाराष्ट्रामध्ये नव्हे, देशामध्ये नव्हे तर जगामध्ये करून दाखव. अशा प्रकारचं काम यशस्वीच्या हातून भविष्यामध्ये घडेल. मध्यंतरी आपण वर्ल्ड कप ज्यावेळेस जिंकलो त्यावेळेस एम सी एच्या माध्यमातून विहंगनी रोहित शर्मा, यशस्वी जयस्वाल, सूर्यकुमार यादव आणि दुबे, शिवम दुबे या सगळ्यांचा सत्कार विधिमंडळात केला होता. आणि मला अभिमानानं सांगावं असं वाटतं की शिंदे साहेबांनी राज्याचे मुख्यमंत्री त्यांना मुख्यमंत्री म्हणून त्यांना अकरा कोटी रुपये राज्य शासन
माझ्या लाडक्या ठाणेकरांना मनापासून शुभेच्छा, कारण ठाणेकरांमुळे मी मंत्री झालो, मुख्यमंत्री झालो. आणि आता प्रताप सरनाईक म्हणाले मुख्यमंत्री का उपमुख्यमंत्री. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो त्याही वेळी म्हणत होतो सीएम म्हणजे कॉमन मॅन. आता मी डीसीएम आहे, आता डेडिकेटेड टू कॉमन मॅन. शेवटी पद हे लोकांच्या विकासासाठी, राज्यातल्या जनतेच्या फायद्यासाठी आणि या राज्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी असतं. जे पद मिळेल त्याच्यामध्ये डेडिकेशन आणि डिवोशन असलं पाहिजे. आणि म्हणून जे करू ते राज्याच्या भल्यासाठी आणि या ठाण्याच्या विकासासाठी ते काम, हाच आमचा अजेंडा आहे. आणि म्हणून ठाणं बदलतंय, ठाणं पुढं जातंय. फक्त उंच इमारती, चांगले रस्ते, मेट्रो हे तर पाहिजेच. आता मेट्रोही येते, इंटरनल मेट्रोही येते, मोठे रुंद रस्ते झालेत, हे पाहिजेच. परंतु याच्याबरोबर आपल्या शहराची सांस्कृतिक भूक जी आहे, ही आपली संस्कृती आहे, ही परंपरा आहे, ही जोपासली पाहिजे, पुढे नेली पाहिजे. ते प्रताप सरनाईक यांचं विहंग संस्कृती युवा प्रतिष्ठान गेल्या अकरा वर्षापासून या ठिकाणी आयोजित करते, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. भट्टाचार्य जी, आपका भी अभिनंदन करता हूं मैं. अभी आप भी ठाणेकर बन गए और यशस्वी भी ठाणेकर है. खरं म्हणजे आपण पूर्वीचं ठाणं आणि आताचं ठाणं पाहतोय, ठाण्याचा विकास होतोय, पुढे जातोय, परंतु ठाण्याने आपलं गाव पण सोडलेलं नाही. आणि म्हणून मुंबईतले असतील, पुण्यातले असतील, कुठलेही असतील लोक ठाण्यात राहायला येऊ लागलेले आहेत, ठाणं पसंत करू लागले. ही आपली मोठी अचीवमेंट आहे.
आणि मोठी उपलब्धी आहे आपली. असं म्हणतात की तलाव आणि हिरवळ अशा ठिकाणी सरस्वतीचं अधिष्ठान असतं असं मानतात. मला आणि आपल्या सगळ्यांना अभिमान आहे की आपल्याकडे तलावही आहे, तर बाजूलाच तलावांचं शहर आहे आणि बाजूला येऊरचा हिरवा डोंगर आहे आणि दोन्ही जिथं आहेत तिथे सरस्वतीचं अधिष्ठान असणारच आहे. आणि म्हणून या ठाण्यात कवी राहतात, लेखक राहतात, साहित्यिक राहतात, कलावंत राहतात, खेळाडू राहतात, उद्योजक राहतात. आणि आता आपला हा यशस्वी पण ठाण्यात राहतोय आणि भट्टाचार्य अपना कलाकार, आप आप भी ठाणे में रहते हो, आपका भी मैं स्वागत करता हूँ. सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. खरं म्हणजे प्रताप सरनाईक तुम्ही आमदार होतात, आता मंत्री झालेला आहात. आमदार असताना पण यांची गाडी जोरात होती, आता परिवहन मंत्री आहे, आता त्यांची गाडी सुसाट चालणार आहे. आणि परिवहन सेवा जी आहे ही गावागावामध्ये, अगदी खेड्यापाड्यामध्ये सेवा देणारी, जसं मुंबईतली रेल्वे ही आपली लाईफलाईन आहे, मेट्रो लाईफलाईन होती आहे, तशी एस टी ही गावातली ग्रामीण भागातली लाईफलाईन आहे. आणि म्हणून त्याची जबाबदारी आपल्याकडे मी मुद्दाम दिलेली आहे की संपूर्ण राज्यातला, ठाणेकरांचाच नाही, संपूर्ण राज्यातला प्रवाशांचा प्रवास आरामदायी आपण कराल, सुरक्षित कराल, अशा प्रकारचा विश्वास आहे. खरं म्हणजे आज यशस्वीचा आज आपण सत्कार केलेला आहे. त्याला आम्ही मगाशी सांगितलं, ठाणेकर या देशात नाव केलं, या जगामध्ये देखील या ठाण्याचा गौरव आपण कराल अशा प्रकारची अपेक्षा यशस्वीकडून आहे. आणि त्याला आम्ही सांगितलं, आता फक्त तू खेळ क्रिकेट हाच फोकस कर, तुला ठाणेकरांकडून कुठेही काही कमी पडणार नाही, आम्ही सगळे तुझ्या पाठीशी उभे आहोत. आणि पहिल्याच मॅचमध्ये पहिल्याच डावात सेंचुरी मारणारा ठाणेकर हा आपला गौरव आहे, आपला अभिमान आहे. आणि म्हणून काय म्हणतात त्याला, इक्कीस साल में किया बड़ा बड़ा कमाल, उसका नाम है यशस्वी जयस्वाल.
अरे बाबा, आम्हाला अभिमान आहे. ठाणं, दिघे साहेबांचं नाव घेतलं प्रतापजींनी. या ठाण्याची विकासाची सुरुवात आनंद दिघे साहेबांनी सुरू केली. बाळासाहेबांचं प्रेम या ठाण्यावर आहे. या ठाण्याला गडकरी रंगायतन, दादोजी कोंडदेव स्टेडियम, आता तिथं कुठल्या मॅच होत आहेत ना, रणजी मॅचेस होतील, I P L पण घेऊन या. आणि हे दादोजी कोंडदेव स्टेडियम देखील आपल्या ठाण्याचं भूषण आहे, गडकरी रंगायतन आहे, आता काशीनाथ घाणेकर आहे. आणि म्हणूनच या ठाण्यामध्ये सगळे कलावंत येऊन राहू लागले. ठाणं बदलतंय, ठाणं पुढं जातंय, ठाणं समृद्ध होतंय. आणि ठाणं ही सांस्कृतिक आपली खरं म्हणजे सांस्कृतिक नगरी आहे. आणि या शहरामध्ये अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन होतं. दिवाळी पहाट असेल, पाडव्याची शोभायात्रा असेल, आणि हा आपला काय संस्कृती युवा प्रतिष्ठानचा फेस्टिवल, ठाणे फेस्टिवल, याची देखील लोक वाट पाहतात. आणि या फेस्टिवलने देखील आता नंबर एक पटकावलेला आहे. कारण मी पाहत होतो की सगळीकडे वेगवेगळ्या ठिकाणी व्यासपीठ होते आणि तिथे कलावंत आपली.